लोकसभेसाठी मी इच्छुक आहे. मी यापूर्वी दोन वेळा लोकसभा ताकदीने लढलो आहे आणि मुळात ही युतीच्या वाटपामध्ये ही जागा शिवसेनेची आहे, त्यामुळं जागा शिवसेनेची आहे आणि शिवसेनेने मागणी केली आहे. या राज्याचे कर्तबगार मुख्यमंत्री हे शिवसेनेचे आहेत आणि ते या जिल्ह्याचे सुपुत्र आहेत, त्यामुळं नक्कीच त्यांच्या माध्यमातून या जिल्ह्यामध्ये विकासाचा निधी हा हजारो कोटी रुपयाचा निधी या जिल्ह्यामध्ये आलेला आहे, विकास कामाचा डोंगर रचला आहे. त्यामुळे सातारा जिल्ह्यातील जनता देखील आज असं एकनाथ भाईंच्या पाठीशी उभी आहे. त्यामुळं मला काही वाटत नाही असं की महायुती आमची राज्यामध्ये आहे, महायुतीच्या माध्यमातून देखील चांगलं काम या राज्यात चाललं आहे आणि त्यामुळं हा मतदारसंघ शिवसेनेच्या वाट्याला आहे. त्यामुळं मला खात्री आहे की काही झालं तरी हा मतदारसंघ शिवसेनेच्याच वाट्याला येईल आणि शिवसेनेच्या माध्यमातून आम्ही महायुतीच्या या निवडणुकीला सामोरं जाऊ आणि नक्कीच या जिल्ह्यावरती भगवा फडकू याचा आत्मविश्वास मला आहे. सर्वसामान्यांच्या वतीने जर माझ्यासारख्याला उमेदवारी मिळाली आणि मी खासदार झालो तर सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवेल. त्यामुळं मला खात्री आहे की यावेळी महायुतीच्या माध्यमातून आता जागा आम्ही तर मागितलेलीच आहे. एकनाथ भाईंना आम्ही, मुख्यमंत्री साहेबांना आम्ही सांगितलं आहे की यापूर्वीची जे काही झालेली परिस्थिती किंवा माझ्यावरती सातत्याने झालेला अन्याय या सगळ्या गोष्टी साहेबांना सांगितल्या. दोन हजार एकोणीसला देखील मी पोटनिवडणुकीला अर्ज भरला होता, त्यावेळी देखील मला त्यावेळेचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी मला थांबवलं, मला माघार घ्यायला लावली. परंतु सातत्याने आम्ही तरी अन्याय का सहन करायचा? ही साताऱ्याचं भूमी आहे, ही साताऱ्याच्या भूमीमध्ये आम्ही अन्याय सहन करणार नाही. त्यामुळं मला असं वाटतं की आता पुन्हा पुन्हा माझ्यावरती अन्याय होणार नाही याची महायुतीचे नेते नक्कीच दक्षता घेतील.